जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर चला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि माझा लुक बघून तुम्हाला कळायलाच असेल तर मी कुठं आलेली आहे. तर इकडं आली मी माझ्या मावशीच्या घरी, कारण तिथं माझ्या मावशीच्या मुलाचं लग्न आहे. तर तीच गडबड चालली होती आणि हळदीचा जास्त काही प्रोग्राम व्यवस्थित म्हणजे व्हिडिओ वगैरे शूट झाला नाही, कारण थोडंसं वारं वावदान पण होतं आणि पावसाची पण थोडंसं म्हणजे पाऊस आलेला होता, त्यामुळं म्हणलं चला. आणि आज आहे लग्न, तर चला तीच तयारी चालली आहे. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि आम्ही सकाळी सकाळीच रेडी झालो आहे. आणि कालच्याच म्हणजे हळदीच्या वगैरे साड्या आहेत, तर आता अजून बाकी रेडी व्हायचं आहे, पण तोपर्यंत चला मी तुम्हाला दाखवते नवरदेव नवरी सगळे व्यवस्थित सगळं. आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण मी आज इकडं मावशीच्या घरी आले, त्यामुळे सगळ्यांची ओळख करून देणार आहे. तर चला, आमचा नवरदेव आहे दीपक, माझ्या मावशी सगळ्यात लहान मुलगा आणि त्याची मस्त आज लग्न आहे आणि रात्रीच हळद झाली. तर हळद जरा याच्यातच झाली, कारण पाऊस खूप होता. आणि कावेरी आहे माझ्या मावशीची मुलगी. तर बाकीच्यांनी सगळ्यांनी आता 5 जणी हळद लावून घेत आहे, कारण लग्नाचा दिवस आहे आणि सकाळी आंघोळीच्या अगोदर हळद लावून आणि मग त्यानंतर हे करायचं असतं. तर माझं चाललेलं आहे दीपूला हळद लावायचं, कारण 5 बाऱ्या उतरावं लागते हळद, तर त्यामुळं. आणि 5 जणी होत्या, नवरीची आई, दोन्ही चुलत्या होत्या. कारण आणि खरं तर लग्न म्हणजे मळ्यातच ठेवलेलं होतं नवरीच्या घरी, पण मग पाऊस खूप होता आणि चिडचिड जास्त झाली होती, त्यामुळं जरा इकडंच घेतलं शाळेत आणि गावात. तर आमचं चाललेलं आहे इकडं तांबे सुतायचं, कारण आपल्यामध्ये प्रथा असते हळदीच्या दिवशी हे तांबे सुतून आणि नवरदेवाला आंघोळ घालून त्यानंतर जे काकण असतं आपण जे म्हणतो दोरा, तर तो त्याला हळद लावून आणि त्याच्या गळ्यात घालायचा असं नवरदेवच्या किंवा नवरीच्या दोघांच्या पण. तर माझं तेच चाललेलं आहे बघा आता. आणि हा दोरा आपल्याला सव्वा महिने ठेवायचा असतो, तर ही पद्धत आहे आपल्यामध्ये. तर हे सगळं झालंय आणि आता नवरदेव चाललेला आहे आंघोळीला. त्यानंतर मग नवरीची हळद आहे. तर बघा आमच्या श्रद्धा वहिनी आणि रात्री हळद म्हणजे दोघांची हळद एकत्रच झाली. आणि हळद म्हणल्यानंतर हळद लावण्यापेक्षा सगळ्यांची गडबड काय असते की हळद खेळायचं, तर सगळ्यांना खूप आनंद असतो. तर सगळ्याजणी मस्त हळद खेळताय आणि पूर्ण आम्ही पण खूप सगळे हळद खेळलो, सगळं पूर्ण चेहरा हळदीनं भरलेला होता आमचा पण. इकडे चाललेले नवरीला हळद लावायचं आणि आम्ही मग तिकडं नवरदेवला तोपर्यंत आंघोळ वगैरे घालून आणि कपडे ते सगळे घातले आणि सगळे रेडी झालो आहे. तर बघा आम्ही आता चाललेलो आहे नवरदेव मिरवायला, म्हणजे मग गाडीमध्ये तर पूर्ण गावाला फेरी मारून आणि दर्शनाला जावं लागतं. तर त्यासाठी आता आम्ही बघा नवरदेव पण आमचा दीपू रेडी झालेला आहे. समोर कावेरीची मुलगी म्हणजे चिऊ, तन्वी तिचं नाव, तर ती पण बसलेली आहे. इकडं सोनपापडी आणि कावेरीची चुलत बहीण आहे ही, आणि पलीकडं पूजा आहे आणि पूजाच्या पाठीमागं सगळी चिल्लर पार्टी आणि पलीकडून आहे कावेरी. तर आम्ही एवढे जण होतो गाडीमध्ये.
तर नवरदेवचा मेकअप वगैरे झाला आणि त्यानंतर आमचं पण सगळं आवरलं. आणि त्यानंतर जो पिंपळगावचा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथं नवरदेव आलेला आहे तर दर्शनासाठी, कारण पूर्ण गावाला म्हणजे पूर्ण दर्शन घ्यावं लागतं, तर त्यामुळं. आणि फोटोग्राफरचं चाललेलं आहे फोटोशूट आणि चिवचं चाललेलं आहे बघा ड्रेस वगैरे हे करीत आवरीत. आणि आता मामाचं लग्न म्हणल्यावर भाचीला जास्तच आनंद, कळस वगैरे पण घेतलेला आहे. आणि त्यानंतर सगळेजण मस्त डीजेचा आनंद घेत आहे, कारण आणि ऊन पण इतकं होतं पण तरी पण आनंद म्हणल्यावर डीजे आणि एकदमच भारी. आणि दीपूचे मित्रमंडळ सगळे आले होते, कारण दीपूच यांचं गाव म्हणजे माझ्या मावशीचं भालगाव आहे, पण तो सध्या म्हणजे नगरला आहे जॉबला, त्यामुळं नगरचे त्याचे सगळे मित्रमंडळ आलेले होते. आणि बघा भैयांनी घेतलेलं आहे चिवला खांद्यावर, नाचायला घेऊन गेलेला आहे तिकडं. आणि त्यानंतर मग सगळेजण मस्त डान्स करताय. आणि लग्न म्हणल्यावर डीजे हे सगळं येणारच आणि सगळे पोरं सगळे मस्त डान्स करू राहिले. आणि गावामध्ये एकदम छान वाटत होतं. आम्ही सगळेजण बसलेलो होतो गाडीमध्ये आणि ऊन पण भरपूर होतं, पण तरी पण सगळेजण आनंद घेत होते. आणि पावसाचं पण थोडंसं वातावरण होतं, त्यामुळं सगळ्यांनी म्हणजे मामाने त्यांनी सांगितलेलं होतं की चला म्हणून, नवरदेवला बी आता थोडंसं नाचायला म्हणत होते की पोरांचा आग्रह होता की चला म्हणून नवरदेवला, पण मामाने सांगितले, माझे 2 नंबरचे मामा आहे दादा मामा, तर ते म्हणले की उष्णता खूप आहे आणि ऊन पण, तर त्यामुळं दीपूला त्यांनी आतमध्ये बसायला सांगितलं. त्यानंतर आलेलो आहे आम्ही सगळे मंडपामध्ये, तर इकडं वरवळणी चालू आहे आणि ऊन इतकं होतं की बस खूप उष्णता होती. आणि त्यानंतर सगळ्यांची वरवळणी झाली आणि इकडं कावेरी सगळ्या वहिनी आम्ही सगळे उभे आहे. तर इकडं चिल्लर पार्टी पण आहे बघा, फुलं फेकणाऱ्या मुली, चिऊ आरा सगळ्याजणी. आणि आता नवरदेव नवरी ते सगळे मंडपात चाललेले आहेत लग्न म्हणजे आता लागण्यासाठी. आणि इकडं मामा आणि ते सगळे उभे आहे बघा. आणि हे माझे 2 नंबरचे मामा आणि ते पलीकडले ते आले ते नवरीचे मामा आहेत आणि ते पण दोघं चाललेले, कारण नवरदेव नवरीच्या पाठीमागं मामा उभा राहायचं असतं मामांना, तर त्यामुळं ते पण दोघं जण स्टेजकडे चाललेले सगळे. आणि मस्त गाण्याच्या सुरामध्ये सगळेजण स्टेजकडे जात आहे. आणि सगळी बघा पब्लिक भरपूर आहे, आम्ही पाठीमागच बसलेलो होतो. आणि त्यानंतर सगळेजण उभे राहिले, कारण शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि डीजेच्या गाण्यामध्ये शिवाजी महाराजांची आरती पण होणार होती, तर ती पण मस्त चालली आहे. आणि सगळेजण बघा भरपूर पब्लिक होती, या एका साईडला पूर्ण महिला आणि तिकडं पुरुष बसलेले इथं सगळेजण. आणि खरं तर मळ्यातच ठेवलेला होता कार्यक्रम, पण पावसामुळं मग अचानक सकाळी हे केलं त्यांनी की मग गावात आणला शाळेमध्ये, खूप धावपळ झाली सगळ्यांचीच. पण मग आता लग्न म्हणल्यावर आनंदच. आणि आता लग्न पण लागलं. आणि त्यानंतर बघा सगळेजण आता नवरदेव नवरी फोटोशूट चालली त्यांची इकडं.
पुष्प ते देऊन. आणि माझी आजी आहे, माझी मम्मीची मम्मी. तर इकडं बघा दोन्ही मामा पुष्पगुच्छ ते देत आणि नवरदेवचे फोटोशूट चाललेले नवरदेव नवरीचे. आणि सगळ्यात बेस्ट नवरदेव नवरीचे फोटोशूट लग्नामध्ये तेच असतं. आणि इकडं सगळ्या ही माझी मामी आहे, लहानी मामी स्वाती मामी. आणि इकडं कावेरीचं चाललेलं आहे साड्या वाटप, कारण आपण लग्नामध्ये वस्त्रदान करीत असतो. तर इकडं माझी मावशी आहे, एकच मावशी मला. आणि खूप गडबड लग्नामध्ये, त्यामुळं फास्ट आवरायचं काम चाललेलं होतं, सगळं झालं. आणि त्यानंतर मग लग्नामधला सगळ्यात मेन आणि महत्त्वाचा विषय असतो जो म्हणजे कन्यादान. तर एकदम आनंद आणि महत्त्वाचा असतो खरं तर. तर ते पण चाललेले, नवरदेव नवरीचे आई वडील कन्यादान ओतू राहिले. इकडं गुरूंचं चाललेले मंत्र वगैरे. आणि इकडं मग त्यानंतर जे मणिमंगळसूत्र ते घालायची प्रथा असते आपल्यामध्ये. आणि नंतर सिंदूर ते सगळं चाललेले मस्त. ते बघा आम्ही सगळेजण बसलेलो आहे. आणि जरा पावसाचं वातावरण होतं त्यामुळं मंडपात काही घेतलं नाही, तर मंदिरातच जो कार्यक्रम तो सगळा वरतीच घेतला आम्ही, कारण मग अचानक पाऊस जर आला तर मग सगळं हे होईन त्यामुळं. आणि त्यानंतर होम हवन म्हणजे जे सप्तपदी असतात आपल्यामध्ये, इकडं माझी मम्मी त्या पण होत्या उभ्या. आणि इकडं त्यानंतर मग श्रद्धा वहिनीचं चाललेलं आहे हळदी कुंकू ते सुपाऱ्या ठेवून त्याच्यानंतर हळदी कुंकू व्हायचं काम. तर कारण सप्तपदीसाठी अगोदर ते करावं लागतं. आणि सप्तपदी आपल्यामध्ये सगळ्यात म्हणजे महत्त्वाचा पॉईंट आहे. लग्न, कन्यादान, सप्तपदी हे सगळं एकदम भारी. त्यानंतर सुनमुख आणि पाय धुणं, भरपूर अशा म्हणजे विधी असतात की त्या ज्या सगळ्या आणि सगळ्याच महत्त्वाच्या असतात. तर त्यामुळं आम्ही सगळेजण आनंदानं त्याचं म्हणजे आनंद घेत होतो लग्नाचा. कारण आता शेवटचं म्हणजे माझ्या मावशीचा शेवटचा म्हणजे लहान मुलगा आहे, त्यामुळं शेवटचं लग्न होतं घरातलं एकदम छान. आणि खरं तर सगळ्या पूर्ण व्हिडिओ मला पूर्ण शूट करायचा होता, पण चार्जिंग नसल्यामुळं काही जमलं नाही आणि लाईट नव्हती 2 दिवसापासून. तर त्यामुळं आता जेवढा व्हिडिओ शूट झाला तेवढा हे छान. आणि त्यानंतर फळभरणी वगैरे. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही पण आमच्यासोबत लग्नाचा आनंद घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्या विधी एकदम व्यवस्थित पार पडल्या आणि एकदम छान वाटलं. धन्यवाद.